नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, त्याचबरोबर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंट्स कशा प्रकारे भरायचे आहे, पिकपेरा, सामाईक संमतीपत्र, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्याकरता सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये P M F B Y अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता क्रॉप इन्शुरन्स अशा प्रकारचं इथे ॲप तुम्हाला दिसणार आहे. तर मी हे ॲप ऑलरेडी इन्स्टॉल केलेली आहे, तुम्ही सुद्धा इन्स्टॉल करून घ्यायची आहे. त्यानंतर ॲप ओपन करायची आहे. बघा, सुरुवातीला ॲप ओपन केल्यानंतर काही परमिशन्स तुम्हाला मागणार आहे. आता मी आधीच ओपन केलं आहे त्यामुळे परमिशन इथे दाखवत नाही आहे. तर सर्व परमिशन्स तुम्हाला अलाव करायचे आहे. त्यानंतर बघा, लॉग इन आणि कंटिन्यू ॲज गेस्ट दोन पर्याय तुम्हाला इथे दिलेले आहे. तर बघा, तुम्ही लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला यामध्ये इथे भरायचा आहे. त्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, खाली तुम्हाला आधार नंबर टाकायचा ऑप्शन इथे आलेला आहे. तर तुमचा आधार क्रमांक तुम्हाला यामध्ये इथे व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर प्रोसीड या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी इथे आलेला आहे. तर तो ओ टी पी तुम्हाला यामध्ये भरायचा आहे. बघा, ओ टी पी भरल्यानंतर खाली तुम्हाला व्हेरीफाय नावाचं ऑप्शन इथे दिलेलं आहे. तर तुम्हाला व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बघा, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं डॅशबोर्ड इथे ओपन झालेलं आहे. तुमचं नाव तुम्हाला यामध्ये इथे दाखवणार आहे. त्यानंतर खाली बघा P M F B Y insurance अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला इथे दिसत आहे. तर तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, तुमचं स्टेट म्हणजे तुमचं राज्य तुम्हाला ऑटोमॅटिक यामध्ये इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर बघा, सीझन तुम्हाला खरीप यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्कीममध्ये P M F B Y या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि इयर वर्ष तुम्हाला दोन हजार पंचवीस निवडायचं आहे. ही संपूर्ण माहिती व्यवस्थित निवडल्यानंतर तुम्हाला सबमिट अँड नेक्स्ट या पर्यायावरती खाली क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुमचं बँक अकाउंट जर इथे आधीच ॲड केलं असेल तर ते तुम्हाला इथे दिसणार आहे आणि जर तुमचं अकाउंट ॲड केलं नसेल तर तुम्हाला ॲड न्यू अकाउंट या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला तुमचा I F S C code पूर्णपणे भरायचा आहे. हा I F S C code तुमच्या बँक पासबुकवर तुम्हाला दिलेला असतो. I F S C code भरल्यानंतर थोडं लोडिंग होईल आणि तुम्ही बघू शकता तुमचा इथे राज्य, जिल्हा, त्यानंतर बँकेचं नाव, ब्रांच संपूर्ण माहिती इथे ऑलरेडी आलेली आहे. त्यानंतर बघा, तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला यामध्ये इथे फिलअप करायचा आहे. तर व्यवस्थितपणे तुमचा नंबर तुम्हाला यामध्ये इथे भरायचा आहे. अकाउंट नंबर भरल्यानंतर बघा, तुमचं खातं इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतःचं आहे की जॉईंट आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे इथे अकाउंट ॲड झालेला आहे. त्यानंतर बघा, तुमचं जे अकाउंट तुम्ही ॲड केलेलं आहे तिथे तुम्हाला एक लहानसा सर्कल दिसेल, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. बघू शकता ऑरेंज बॉक्स अशा प्रकारे आला पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे.
या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा जे तुम्ही माहिती आता तिथे फिलअप केली संपूर्ण माहिती तुम्हाला दिसणार आहे. तुमचं नाव, त्यानंतर तुमचा आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुमच्या रिलेटिव्हचं नाव, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. आणि तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला यामध्ये नॉमिनी म्हणजे तुमचा वारस टाकायचा असेल तर या चेकबॉक्सवरती इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा नॉमिनी नेम, तुम्हाला ज्याचं नाव इथे टाकायचं आहे त्याचं नाव तुम्ही टाकू शकता. त्यानंतर बघा नॉमिनी एज, जो तुम्हाला वारस पाहिजे त्याचं वय तुम्हाला इथे भरायचं आहे. त्यानंतर खाली बघा नॉमिनी रिलेशनशिप, तर जो वारस तुम्ही टाकलेला आहे तर त्याचं तुमच्याशी नातं कोणतं आहे, तुमचा मुलगा आहे, मुलगी आहे, वाईफ आहे, ते तुम्हाला यामध्ये इथे भरायचं आहे. तर बघा मला इथे नॉमिनी टाकायचं नाही आहे, त्यामुळे मी या ऑप्शनवरती क्लिक नाही करणार. सिम्पली सेव्ह अँड नेक्स्ट या पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा हा इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, क्रॉप लोकेशन डिटेल. तर यामध्ये तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या शेतीची माहिती भरायची आहे. बघा मित्रांनो, बरेच शेतकरी काय करतात, त्यांचा जो सध्याचा ॲड्रेस आहे, राहण्याचा पत्ता आहे, तो पत्ता ते इथे भरतात. तर बघा तुमचा शेतीचा पत्ता तुम्हाला इथे भरायचा आहे, तेव्हाच तुमचा विमा सक्सेस होणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा इथे जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका, त्याखाली बघा रेव्हेन्यू सर्कल, तर तुमचा रेव्हेन्यू सर्कल तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं ग्रामपंचायत आणि खाली तुमचं गाव, अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती तुम्हाला अचूकपणे इथे निवडायची आहे आणि त्यानंतर प्रोसीड या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा क्रॉप डिटेल, तर तुमच्या पिकाची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. तर बघा यामध्ये तुम्हाला निवडायचं आहे की तुमचं क्रॉप म्हणजे तुमचं पीक इंडिव्हिज्युअल म्हणजे एकच आहे की मिक्स आहे. म्हणजे तुमच्या शेतात जर फक्त सोयाबीन असेल तर तुम्ही इंडिव्हिज्युअल निवडा आणि जर तुमच्या शेतात सोयाबीन तूर हे दोन्ही पीक असेल तर तुम्ही मिक्स निवडा. तर बघा मिक्स या पर्यायावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे रेशिओ ॲड करणे आवश्यक आहे, ही इथे महत्त्वाची गोष्ट आहे. तर बघा रेशिओ कशा प्रकारे काढायचा हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे रेशिओ कॅल्क्युलेटर आहे, याची फाईल सुद्धा मी तुम्हाला आपल्या टेलीग्राम ग्रुपवर दिलेली आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम बघा वरती इथे लाल अक्षरात विमा भरण्याची पूर्ण जमीन हेक्टरमध्ये, तर तुम्हाला जेवढ्या जमिनीचा विमा काढायचा असेल ते तुम्हाला इथे भरायचा आहे. तर बघा एक हेक्टरचा काढायचा एक इथे लिहा. तर बघा क्रॉप वन मध्ये तुम्ही क्रॉप वन म्हणजे तुमचं मुख्य पीक, तर यामध्ये जे तुमचं मुख्य पीक असेल ते तुम्ही किती हेक्टरमध्ये पेरलेलं आहे तर ते तुम्हाला इथे भरायचं आहे. तर बघा झिरो पॉईंट ऐंशी आर म्हणजे मुख्य पीक माझं भरलेलं आहे. त्यानंतर बघा तुमचं जे दुसरं पीक आहे ते तुम्ही किती भरलेलं आहे तर ते झिरो पॉईंट वीस आर म्हणजे टोटल माझं एक हेक्टर झालेलं आहे. त्यानंतर इकडे बघा आठशे आणि दोनशे अशा प्रकारे मला रेशिओ इथे दाखवलेला आहे. तर हाच रेशिओ तुम्हाला त्या ॲपमध्ये भरायचा आहे. बघा जर तिथे तीन अक्षरी अंक घेत नसेल तर तुम्हाला आठ आणि दोन अशा प्रकारे त्या ॲपमध्ये फिलअप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट क्रॉप या पर्यायावरती इथे क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे पहिलं पीक निवडायचं आहे, जे तुमचं मुख्य पीक असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर बघा माझं मुख्य पीक इथे सोयाबीन आहे, त्यामुळे मी सोयाबीनवरती क्लिक करतो. त्यानंतर बघा इथे रेशिओ तुम्हाला निवडायचा आहे, म्हणजे किती तुमचं सोयाबीन किती टक्के आहे जे आपण आता मगाशी काढलं तशाच प्रकारे तुम्हाला इथे निवडायचं आहे.
त्यानंतर बघा सिलेक्ट क्रॉप म्हणजे तुमचं दुसरं क्रॉप तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर जे तुमचं दुसरं क्रॉप असेल ते निवडा आणि त्याचा रेशिओ सुद्धा तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. त्यानंतर खाली बघा सोविंग डेट म्हणजे तुम्हाला पिकाची तारीख इथे भरायची आहे. ज्या दिवशी तुमची पेरणी तुम्ही केली ती तारीख तुम्हाला निवडायची आहे. तर बघा मी वीस जूनला पेरणी केली त्यामुळे वीस तारीख इथे निवडलेली आहे. त्यानंतर बघा ओनरशिप, शेत जे आहे जो सातबारा आहे तो तुमचा एकट्याचा आहे की त्यामध्ये सामायिक आहे आणखी खातेदार आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर बघा जर तुमचा वैयक्तिक सातबारा असेल तर तुम्हाला ओनरवरती क्लिक करायचं आहे आणि जर तुमचा सामायिक सातबारा असेल तर तुम्हाला शेअर क्रॉपर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर बघा जर तुम्ही भाड्याने शेत घेतले असेल तर तुम्हाला टेनंट या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. बघा शेअर क्रॉपर यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सामायिक खात्याचं संमतीपत्र जोडणे याला आवश्यक आहे. संमतीपत्र आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच टेलीग्राम ग्रुपवर तुम्हाला दिलेलं आहे. तर बघा माझं शेत हे शेअर क्रॉपर आहे त्यामुळे मी शेअर क्रॉपर या पर्यायावरती क्लिक करतो. त्यानंतर जो सर्वे नंबर आहे तो सर्वे नंबर तुम्हाला इथे लिहायचा आहे आणि खाली तुमचा खाता नंबर. बघा मित्रांनो हे दोन्ही नंबर तुमच्या सातबारा उतार्यावर तुम्हाला दिलेले असतात. तर ही संपूर्ण माहिती व्यवस्थित भरल्यानंतर तुम्हाला प्रोसीड या पर्यायावरती इथे क्लिक करायची आहे. मित्रांनो प्रोसीड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या सातबारावर जे नाव असेल तर ते नाव तुम्हाला यामध्ये इथे दिसणार आहे. तर तुम्हाला त्या नावावरती क्लिक करायचे आहे. बघा तुमच्या सातबाऱ्यावर जर चार ते पाच नावे असेल तर त्यामधून कोणाचे एकाचं नाव तुम्हाला इथे दिसू शकतं, तर तुम्हाला इथे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रोसीड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा थोडं लोडिंग होईल आणि तुम्हाला जो तुमचं टोटल हेक्टर आहे, तुमचं जे शेत आहे ते टोटल हेक्टर तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर तुम्हाला यापैकी किती हेक्टरचा विमा काढायचा आहे ते इथे निवडायचं आहे. तर बघा मी इथे झिरो पॉईंट पाच निवडलं, त्यानुसार मला माझी किंमत इथे दाखवत आहे. बघा जेवढ्या हेक्टरमध्ये तुम्ही तुमची पेरणी केली असेल तेवढं हेक्टर तुम्हाला यामध्ये इथे निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा जो तुम्ही इथे पिकाची माहिती भरलेली आहे ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसीड या पर्यायावरती क्लिक करायची आहे. प्रोसीड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा आता तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड करायचे आहे, बँक पासबुक, त्यानंतर लँड रेकॉर्ड. तर बघा मित्रांनो लँड रेकॉर्डमध्ये तुम्हाला काय अपलोड करायचं आहे तर तुमचा सातबारा आणि तुमचा आठ हे दोन्ही डॉक्युमेंट्स तुम्हाला पी डी एफ फाईलमध्ये मर्ज करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली बघा सोविंग सर्टिफिकेट, सोविंग सर्टिफिकेट म्हणजे काय तर तुमचा पीक पेरा हा तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. पीक पेराचा फॉर्मॅट मी तुम्हाला आपल्या टेलीग्राम ग्रुपवर दिलेला आहे. बघा मित्रांनो जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला पीक पेराबरोबर तुमचं जे सहखातेदाराचं संमतीपत्र आहे ते सुद्धा यामध्ये इथे जोडायचं आहे. तर बघा तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करण्याकरता इथे पासबुकच्या खाली जो कॅमेराचा दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे परमिशन मागेल तर तुम्हाला इथे अलाव या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर बघा पुन्हा तुम्हाला या कॅमेरावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघू शकता कॅमेरा, गॅलरी आणि पी डी एफ हे तीन ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. जर डॉक्युमेंट्स तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही डायरेक्ट कॅमेरा लावून तुमचं डॉक्युमेंट इथे स्कॅन करा आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये इथे अपलोड करू शकता. बघा अशा प्रकारे इथे प्रोसेस होईल आणि त्यानंतर तुम्हाला डन या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे तुमचं पासबुक इथे अपलोड झालेलं आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला इथे तुमचं लँड रेकॉर्ड म्हणजे तुमचे जे सात बारा आठ आहे ते सुद्धा इथे अपलोड करून घ्यायचे आहे. तर बघा तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स यामध्ये अपलोड करायचे आहे. मी फक्त हा डेमो फॉर्म म्हणून तुम्हाला भरून दाखवलेला आहे, त्यामुळे सर्व डेमो डॉक्युमेंट्स यामध्ये अपलोड केलेले आहे. त्यानंतर बघा तुम्हाला सबमिट या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग यामध्ये इथे होणार आहे. डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमचं पेमेंट फोनपे, गुगल पे कुठल्याही ॲपद्वारे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या फॉर्मची पावती रिसिप्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर बघा तुम्हाला पुन्हा या होम पेजवरती यायचं आहे आणि तिथून बघू शकता माय पॉलिसीज अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला इथे दिलेलं आहे. तर तुम्हाला माय पॉलिसीज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे महाराष्ट्र खरीप P M F B Y दोन हजार पंचवीस ही संपूर्ण माहिती तुम्हाला ऑलरेडी इथे सिलेक्ट केलेली दिसणार आहे. तुम्हाला प्रोसीड या पर्यायावरती क्लिक करायचे आहे आणि प्रोसीड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी पावती आहे ती तुम्हाला इथे दिसणार आहे. बघा मी इथे फक्त डेमो फॉर्म भरला होता त्याच्यामुळे पावती इथे तुम्हाला दिसणार नाही आहे, पण तुमचं पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला तुमची पावती यामध्ये व्यवस्थित दिसणार आहे.